नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सांगोलच्या बाजारामध्ये आणि सांगोलच्या बाजारात एकदम चांगल्या पाड्या त्याचबरोबर गायी मिळतात. हो, ह्याची रक्कम काय सांगताय?
हिची रक्कम 1.5 लाख सांगतो.
1.5 लाख. आणि पलीकडची?
हिची बी 1.5 लाख सांगतो.
बरं, दाताला कसं आहे?
दाताला ही दोन दात आहे.
दाखवाई जरा एकदा. वा, पलीकडली दुसरंच आहे का? वा, दोन्ही पण पाड्या मित्रांनो दुसऱ्या आहे त्या.
हा, हे बी दोन दात आहे.
आणि पहिला रो आहे ना?
दोन्ही पाहिल्यावर.
पहिला रो, दोन्ही पण पहिला रो आहे. हत्यार मग हत्यारच आहेत मित्रांनो. पाठीमागचं चौक जर बघितलं आपण दोन्हीचं तर मित्रांनो एकदम किती दिवस टायमिंग आहे?
हिची 10 तारीख आहे, तिची 12 तारीख.
म्हणजे 10 दिवस राहिले ते, 10-12 दिवस राहिलेत मित्रांनो. हो, कास जर बघितली मित्रांनो तर आणखी कास करणार आहे. आपलं नाव सांगा की.
लिंगाप्पा
Lingappa Dorkar. Mobile number
91 91 73 38 32.
9146 73 38 32 असा यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. पाडे एकदम जातीवंत आहेत. पॅच जर बघितला मित्रांनो आपण आणि कातन जर बघितली तर एकदम मऊ आहे आणि एकदम काळे, एकदम चांगल्या पाड्या आहेत मित्रांनो. दोन दोन दात आहेत आणि गिरायकांची रेलचेल चालू आहे, पण वस्तू पण तशी आहे आणि रक्कम पण तशी आहे. बघा तुम्ही त्यांची चाल बघा
काय हे काय बघा चौस
आणि रक्कम पण तशीच आहे मित्रांनो त्याची. जातीवंत बघा, जातीला गोतीला एकदम व्यवस्थित आहे.
त्याला का मी कोणाला तरी देणारच आहे, कोणाला तरी देणार आहे. असू दे म्हणा की कोण तरी कोणाला तरी द्यावं लागणार आहे का? वस्तू कोणची करो ही बी भाऊ चौसा चार दात
वस्तू बघा मित्रांनो, पहिला रुपाडी आहे, दुसरा आहे मित्रांनो. आणि पाठीमागचं त्यांच्या वस्तू जर बघितल्या तर अशी वस्तू बघायला नाही सध्या बाजारामध्ये.
नाही लागा तू सरळ बोलून
वा,
तुम्ही
गायची जर कास बघितली तुम्ही मित्रांनो तर कास एकदम व्यवस्थित आहे.
भाऊ इकडे या, भाऊ नाही तुम्ही इकडे या. जाऊ शिवा जाऊ जाऊ पाडदिशी.
आणि व्यवहार चालू आहे मित्रांनो. ओ, हिचं काय सांगताय? हिचं काय सांगताय? 31. पहिला रोज आहे का? 31 आहे रक्कम, 1,30,000 रुपये. दाताला चौसा आहे. हिला साईडला घे, हिला राहू दे.
तर तिन्ही पण पाड्या मित्रांनो एकदम जातीवंत आणि कास जर बघितली तुम्ही तर अगदी शांत आहेत आणि लहान मुलांनी सुद्धा धार काढली तर चालते. व्यवहार चालू आहे, ग्राहक येत आहेत पण रकमेमुळं थोडंसं बुजतायत, पण रकमेच्या मानानंच वस्तू आहे मित्रांनो.
एक मिनिट.
वस्तू म्हणजे वस्तूच आहे, क्वालिटीची आहे. सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत राहून व्यवहार केला जातोय. कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची गॅरंटी ते देत आहेत. गॅरंटेड माल सांगोलच्या बाजारात मिळतो. त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्याला सांगितलेला आहे. सांगोलचा बाजार हा प्रत्येक रविवारी भरतो. दोरकर यांची दावण ही काय कोणीकडे आहे ते
ती चावला नेले येऊन बघा तेवढे. मग पुन्हा नेतो एक दिवशी.
यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
फिरून आलो सारा.
ग्राहक हलायला तयार नाहीत मित्रांनो, कारण का वस्तूच तशी आहे,
नाही ना
वस्तूला जोड नाही.
नाही नाही नाही
योग्य बोल म्हणलं असं काम करायचं. योग्य बोल म्हणलं, योग्य बोल म्हणलं असं काम करायचं.
दोन दोन गिरायक चालू आहेत मित्रांनो आणि त्यांना ती गाय पसंत आहे, पण थोडस कमी जास्तीमध्ये राहिलेलं आहे.
लागा सरळ बोलून नेला,
आईला अजिबात बोल नाही.
ऐका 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 ऐका
सरळ बोलून ने, सरळ बोलून नेला, सरळ बोलून नेला, नाही सरळ बोलून नेला,
ऐका की तरी आम्ही आमच्या मनात बोलतोय, ते घेणार मनात बोलतोय.
आईला जाऊ द्या, जाऊ द्या.
जावा शिवा जावा
सरळ बोलून नेला का काय हजार जास्त काय लागा लागा आम्ही शब्द पलटणारी माणसं नाही लागा.
ए, जावा जावा एवढं बरं ऐका हो. अहो नाही पण म्हणून तर मग एवढं बरं ऐका आमचं, पुढल्या बारी बघू काय ते करू. जावा.
आता प्रत्येक वारी तुमचंच ऐकतोय,
नाही हो
दोन्ही पण गायींचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
प्रत्येक वारीला ऐकतो ना.
जावा मोकळ्या मनात शिव हा ए नोट दे इकडे बी.
पाडी कोणची लागा? एक वस्तीला एकटी पाडी मागताय, मग ती पाडी फुकट नेताय.
जावा शिवा एवढ्या बरं जावा करा मन मोकळं जावा.
बोल नका.
बोला बोला
अहो, नाही बोलाय काय लागेल.
अजिबात बोल नका, एक रुपया बोलत नाही मी.
माझ्या शब्दाला किंमत असली तर
ते घ्यायलाच म्हणून मग वाढले नाही तर
आई तुझ्या शब्दाला किंमत आला, तुझ्या शब्दाला किंमत आला लागा.
त्याच्याकडे चौकट वाढली आमच्याकडे.
पाड्या तर बघला कोणच्या
समाधान आता तूच बघताय दादा का बाबा?
तुम्ही वाईट कसं मागताय? कालवडी कोणच्या द्या
नाही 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 बघू आता थोडक्यासाठी बरं अनिल भाऊ, थोडक्यासाठी उगं काही काय काय करू नका, थोडक्यासाठी काय करू नका.
म्हणजे मला मला मिळू द्यायचं नाही का तुम्हाला?
जाऊ द्या मोकळं म्हणून जाऊ द्या. थोडक्यासाठी तुम्ही काहीच करू नका.
मला मिळू द्यायचं नाही का तुम्हाला? मला पोट नाही का? मला पोट नाही का?
सगळं तुम्हाला पोट आहे, आम्हाला पोट आहे, पण आज तुम्ही थोडक्यासाठी काहीच करू नका.
तुम्ही तुमच्या पोटाचा विचार मला पोट नाही का?
आज थोडक्यासाठी काहीच करू नका तुम्ही.
पाठीमागे जरा सरा.
आज थोडक्यासाठी तुम्ही काहीच करू नका.
तुम्ही मोकळ्या मनाशिवाय
ते पण
साईला नाही ना भावाला
नाही म्हणते.
हा
मी म्हणलो
नाही, म्हणायचं काय नाही हो भाऊ.
होतो.
ए, जरा मग माझा शब्द जर मोडला ना, मी गळ्याशिवाय थापण उगा आपली माणसाची
भाऊ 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 ऐका नो.
नाराज होईल बघ एकामेकाचं मन टिकवायचं म्हणून.
दर्शनी काय मग बसतो. माझा शब्द पाळायचा समजेने. हा, माझ्या शब्दाने कोणाचं वाईट होत नाही.
हा,
नाही नाही,
नाही बोलायला काय नको, उघडं नको, उघडं नको, उघडं नाही तर 50 गलू काय शिकले.
इथं काय असेल की उद्या ये सोडून सांग. ए सोड.
तुम्ही इकडे या.
हो अण्णा, कुठे कुठे अण्णा?
घरी जमला पाहिजे.
गाय कोण घेणार आहे?
गाय कोणाला घ्यायची? गाय कोणाला घ्यायची?
गाय कोण घेणार आहे?
ठीक आहे, आहे, आहे.
इकडे बरं. हे बघ, आतापर्यंत त्याला बी खात्री आहे बर का, मला बी गाया मिळण्यात येत, फक्त ह्या व्यक्ती करता सगळ्या करता गाया द्यायचे ते.
झालं सगळं.
आज झालं नाही, झालं, माझा शब्द पाळायचा.
तुमचं नाही पाळलाय, त्यांचं पाळलाय, आता कोणा कोणाच पाळला?
अहो तुम्ही ऐका जरा राव.
त्यांच्याकडं तर वाढवले त्यांनी.
अरे तू शब्द हे मग तुमचा हात असला तर मग मी मग एक गाय फुटते.
आता काय शब्द विषय नाही, त्यांचा शब्द वाढलाय.
एका पाण्याला मागतात एकटं.
आता काय तुम्ही करताय आणि काय लागा?
कळलं का? काय करताय का? एवढं असतं होय कुठं? हा?
ती बी माणूस लय भारी, मी तुम्हाला काय म्हणत नाही लागा.
आता शिवा बोलायला नको.
अरे मग आता ऐकायला काय माझं?
वडा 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 पुढे वडा बस.
ए आणि इकडे
थांब थांब
इकडे आण. कसं काय म्हणून? हो, ऐक माझा शब्द. ए, का हाण? हाण. अरे हाण, लावू दे. नेहमी येणारी गिराक आहे ती. चल लावू दे.
ओ, कितीला दिले?
2.45 ला.
जोडी 2.45ला जोडी दिली मित्रांनो.
हा, जोडी 2.45 घेतली.
ए, तुमच्या जेव्हा करता व्यवहार अडीचा मागून नाही दिलेले.
हा.
5,000 फक्त.
हा, फक्त शब्द मोड.
1.25 लाख रुपयाला एक पडती मित्रांनो.
काकू आला ना, ती काकू लागला 5,000 10,000.
समाधान आहे, समाधान.
बर का यशवंत भाऊ, घरी आला मग तुम्हाला 5,000 कमी आहेत.
ओ, कोणी घेतले?
असं झालं झालं.
सण मारला घेतला माझ्या
हो, तुम्ही घेतले का?
ह्याचं कुठं तर कुठं काय काम करू.
ए, असू दे, जाऊ दे.
हा.
दिले समाधान दिले त्याचा नाही विषय.
ओ, तुम्ही घेतले का?
बस बस, एवढंच पाहिजे आम्हाला बस.
फक्त तुम्ही घरी येऊन मागून
तुम्ही घेतले? नाव सांगा आपलं.
या बा, ये इकडे पुढं.
बसा.
नाही नाही, तुम्ही सांग, मला नाही बोलायचं.
ए थांबा, आशा कालवडी, आशा कालवडी, 5 मिनिट थांबा.
माहिती काय सांगायचे?
कालवडी, आशा कालवडी, आशा कालवडी, आशा कालवडी.
हा, इकडं असं असं.
राहू दे
ते थांबा थांबा, मी
हा बस,
उभा, ए उभा राहू दे.
सांगतो, तुम्ही उगाच दबकू नका.
हा बस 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 बस.
सरळ कर कालवडी, सरळ कर.
तर काय नाव आपलं?
दिलीप शामराव पुजारी,
दिलीप शामराव पुजारी, गाव
पुजारवाडी आटपाडे.
पुजारवाडी, आटपाडी. आपल्याकडं घरी आहेत का गाई? काय किती द्या?
आहे ते घे. 15 द्या.
15 गाई आहेत. किती दूध जाते साधारणतः?
साधारणतः माझा आता दोन टायमा 150 लिटर आहे.
दोन टायमाचं 150 लिटर आहे. तर 2.45, 2,45,000 रुपयाला या गाई घेतल्यात.
हो, घेतल्या.
गायींची क्वालिटी एकदम चांगली आहे.
चांगले आहे.
त्याचबरोबर सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत राहून व्यवहार केला जातो मित्रांनो. आता सड चेक करणार आहे तुम्ही?
करणार आहे की.
बर, एकदम चांगल्या प्रतीचा व्यवहार झाला मित्रांनो. गायची जर आपण कास बघितली, 10-10 दिवस टायमिंग आहे ना आणखी?
प्रमाण.
ए बुंगाय.
ओ, 10 दिवस टायमिंग आहे ना? 10-10 दिवस टायमिंग.
हिला 10 तारीख आहे.
बर.
आणि तिची 13 तारीख आहे.
नाही, 8-10 8-10 दिवस टायमिंग आहे.
10-10 दिवस टायमिंग.
10 दिवस टायमिंग आहे मित्रांनो. दादाला दुसरे येते ना?
दोन्ही दुसऱ्या दुसऱ्या पाड्या.
दाखवा आणखी एकदा दात जरा. 2,45,000 रुपयांना व्यवहार झाला मित्रांनो. ओके, दोन्ही पण पाड्या दाताला दुसऱ्या आहेत आणि पहिला रोय सगळ्यात महत्वाचं. ओके, पाड्यांचा पाठीमागचा चौक तुम्ही बघा मित्रांनो, एकदम जातीवंत पाड्या आणि चांगला व्यवहार झाला मित्रांनो.
कुठली गाडी आपल्या?
तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जात नाही त्या.
त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा,
पिकअप आणला.
कारण असेच नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. छोटा हातीत नाही बसत नाही ते.
छोटा हातीत नेतच नाही, पिकअप.
आपदावत असती. एकदम चांगल्या पाड्या आहेत मित्रांनो आणि चांगला व्यवहार झाला. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.